भारतीय मृदेचे प्रमुख प्रकार. गाळाची मृदा, अलुव्हियल सॉइल. हा सर्वात महत्त्वाचा आणि विस्तृत मृदा प्रकार आहे. नद्यांनी वाहून आणलेल्या गाळापासून ही तयार होते. ती इंडो-गंगा ब्रह्मपुत्रा मैदानात आणि महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात, डेल्टास प्रामुख्याने आढळते. ही मृदा अत्यंत सुपीक असते आणि शेतीसाठी खूप उपयुक्त आहे. काळी मृदा, BlackSoil. रेगूर मृदा, रेगूर सॉइल. काळी कापसाची मृदा. हा प्रकार दख्खन पठारावर महाराष्ट्रासह मोठ्या प्रमाणावर आढळतो. हा बेसाल्ट खडकांच्या विघटनातून तयार होतो. या मातीत ओलावा टिकवून ठेवण्याची क्षमता खूप जास्त असते, त्यामुळे ती कापूस लागवडीसाठी उत्कृष्ट मानली जाते. लाल आणि पिवळी मृदा, रेड अँड येलो सॉइल. ही प्रामुख्याने आर्चियन ग्रॅनाइट खडकांवर विकसित होते. लोह, आयरन संयुगांच्या उपस्थितीमुळे तिचा रंग लाल असतो. पाण्याच्या संपर्कात आल्यावर ती पिवळी दिसते. ती तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि मध्य प्रदेशच्या काही भागांत आढळते. लॅटेराईट मृदा, लॅटराईट सॉइल. हा मृदा प्रकार जास्त पाऊस आणि जास्त तापमानामुळे तयार होतो. या मातीत विद्राव्य घटक, सॉल्युबल एलिमेंट्स वाहून जातात, त्यामुळे ती कमी सुपीक असते. ती प्रामुख्याने पश्चिम घाट, पूर्वेकडील घाट आणि ईशान्येकडील टेकड्यांमध्ये आढळते. डोंगरी किंवा जंगलातील मृदा, फॉरेस्ट अँड माउंटन सॉइल. ही मृदा डोंगराळ आणि पर्वतीय प्रदेशात आढळते. मृदेची जाडी आणि सुपीकता पर्वताच्या उतारावर अवलंबून असते. कोरडी किंवा वाळवंटी प्रदेशातील मृदा, ॲरिड ऑर डेझर्ट सॉइल. या मातीत सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण कमी असते. ती प्रामुख्याने राजस्थानच्या थर वाळवंटात आढळते. खारट आणि क्षारयुक्त मृदा, सलीन अँड अल्कलाईन सॉइल. या मातीत क्षारांचे प्रमाण, सॉल्ट्स जास्त असते. ही मृदा शुष्क आणि अर्धशुष्क प्रदेशात तसेच दलदलीच्या भागात आढळते. पीट आणि दलदलीची मृदा, पिटी अँड मार्शी सॉइल. या मातीत सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण खूप जास्त असते. ती जास्त पाऊस असलेल्या आणि दमट प्रदेशांमध्ये, विशेषतः केरळ आणि ओडिशाच्या काही भागांत आढळते. या प्रकारांव्यतिरिक्त मृदा निर्मितीमध्ये जनक खडक, पॅरेंट रॉक, हवामान, क्लायमेट, भूपृष्ठरचना, रिलीफ, जैविक घटक, ऑर्गॅनिक मॅटर आणि कालावधी, टाइम या घटकांचा मोठा वाटा असतो.